दरवर्षीप्रमाणे दीपावलीनिमित्त जिल्हा परिषद ग्राउंडवर यावर्षी सातारा फटाका असोसिएशनच्या वतीने फटाक्याचे भव्य स्टॉल्स लागलेले आहेत आणि या स्टॉल्समध्ये वैशिष्ट्य असे की वेगवेगळ्या प्रकारचे फटाके सातारकरांना दीपावलीनिमित्त वाजण्यासाठी उपलब्ध आहेत. याच्यामध्ये दरवर्षीपेक्षा वेगवेगळ्या व्हरायटी देखील विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. यावेळी फटाका ग्राउंड जे आहे जिल्हा परिषदेचं, त्यासाठी सातारकर नागरिकांसाठी अतिशय भव्य अशी पार्किंग व्यवस्था आहे, विद्युत व्यवस्था आहे, सिक्युरिटी सिस्टीम ठेवलेली आहे. अशा प्रकारच्या विविध सोयी इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आमचं सातारकर बांधवांना, बंधू भगिनींना, बाळगोपाळांना या फटाका असोसिएशनच्या वतीनं नम्र आवाहन राहणार आहे की आपण आता दीपावली निमित्त या ठिकाणी निश्चित खरेदीला यावं आणि खरेदीचा आनंद लुटावा. फटाक्यामधले असंख्य प्रकार जे आहेत ते आपल्या बाळगोपाळांसाठी आपण वाजवण्यास न्यावे आणि आनंदाने दिवाळी साजरी करावी. सातारकरांना दीपावलीनिमित्त सातारा फटाका असोसिएशनच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी फटाक्यामध्ये साधारण 10 ते 15% दरवाढ झालेली आहे.
हे सत्य आहे. तसंच या ZP ग्राउंडच्या बाहेर देखील नागरिकांना दीपावलीनिमित्त लागणारं जे काही साहित्य आहे, त्यात अगरबत्ती असेल, रांगोळी असेल, पंती असेल, आकाशकंदी असेल किंवा किल्ल्यावरची चित्र असतील किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची किल्ले असतील, हे सुद्धा या अनुषंगानं या ठिकाणी विक्रीस उपलब्ध आहेत की जेणेकरून सातारकर नागरिकांना दिवाळीनिमित्त जी खरेदी करायची आहे ती खरेदी बऱ्यापैकी एका ठिकाणी होईल. यासाठी आपण या संधीचा लाभ घ्यावा, आपण सर्वांनी या खरेदीचा आनंद लुटावा आणि आम्हा सर्वांना सहकार्य करावे ही अपेक्षा दीपावलीनिमित्त व्यक्त करतो. पुन्हा एकदा तमाम सातारकर बांधवांना सातारा फटाका असोसिएशनच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
खबरदारी म्हणून आपण काय घेतो?
खबरदारी म्हणून आपण सातारा नगरपालिकेकडे अधिकृतरित्या पैसे भरून फायर फायटरची जी गाडी असते ती आता उद्यापासून इथे 24 तास फायर फायटरची गाडी लागणार आहे. हा खबरदारीचा एक उपाय आहे. दुसरा खबरदारीचा उपाय एक ठेवलेला आहे की प्रायव्हेट एजन्सीला सिक्युरिटी सिस्टीम लावलेली आहे की नागरिक खरेदी करत असताना त्यांचंही रक्षण व्हावं, इथल्या मालाचंही रक्षण व्हावं, हा हेतू या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आमचा आहे.